आता आपण आलेले आहोत ते मुरुड तालुका, जिल्हा रायगडमध्ये. मुरुड म्हणजे ऐतिहासिक एक शहर आहे. तिथं जंजिरा किल्ला आहे आणि तिथं पर्यटक लोक जास्त येत असतात बघायला वगैरे.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. सगळे नागरिक, प्रत्येक मुरुडचे सर्व मतदारांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की माझी मिसेस प्रभाग 4 ब ह्यातून रुमाना मुदस्सर मजगावकर माझी मिसेस ही उभा आहे. शेतकरी कामगार पक्ष यांच्यानी आणि इंडिया आघाडी, इंडिया अलायन्समधून आम्ही ह्या माझी मिसेस रुमाना मुदस्सर मजगावकर उभा आहे. माझी सर्वांना आणि सर्व माझ्या प्रभागमध्ये जेवढे मतदार आहे ते सर्व मतदारांना माझी एवढी विनंती आहे, एवढीच विनंती मी करतो की माझी मिसेस रुमाना मुदस्सर मजगावकर, त्याची निशाणी आहे खटार आहे त्याची निशाणी, त्याची निशाणीवर त्यांना सगळ्यांनी मतदान करावा, भरघोस मतदान करावा, एवढी मी मनपूर्वक सगळ्यांना मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट असं आहे की सगळ्यात प्रथमच मी आपले शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंतभाई पाटील आणि आमची चिहोताई चित्रलेखाताई पाटील त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझी मिसेस रुमाना मुदस्सर मजगावकर यांना आपल्या पक्षाकडनं AB form दिला आणि तिकीट दिला, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्व इंडिया अलायन्सचे आमचे सगळे जेवढे पण उमेदवार आहेत त्यांना पण मी माझ्याकडनं पूर्ण खूप खूप शुभेच्छा आणि मुरुडचे सर्व मतदारांना पण खूप खूप शुभेच्छा.
आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत, जसं पाणी आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कसं आहे की जे मुरुडमध्ये जे इम्पॉर्टंट आहे ते एक पाणी, दुसरा रस्ता आणि तिसरा लाईट.
पाणी.
हे तीन जे समस्या आहे ते भरपूर, हे तीन समस्या जास्तीत जास्ती म्हणजे मुरुडच्या नागरिकांना आणि कुठेही कुठल्याही नागरिकांना हे गरजेचे असते. तर माझं एवढाच म्हणणं आहे की जे तुम्ही मला एक हे द्या, मोका द्या आणि मला माझी मिसेसला एक हे द्या, चान्स द्या. आणि असं नाही की मी कोडा आलेलो आहे. माझा सोशल वर्क मुरुडचे सगळे नागरिकांना माहिती आहे की माझा सोशल वर्क 24 तास असते आणि वर्षाचे 12 महिने मी सोशल वर्क करतो. एवढाच मी सगळ्यांना बोलतो की मला हा जे एकदा तुम्ही संधी द्या, माझी मिसेसला संधी द्या. मी आपले मुरुडचे प्रथम आणि सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की माझ्याशी जेवढा होईल तेवढा हे मी प्रयत्न करीन. लाईट असू द्या, पाणी असू द्या आणि रस्ताचा असू द्या, जेवढा असेल माझ्याकडनं पूर्ण मी सहकार्य करणार, पूर्ण मी माझ्याकडनं पूर्ण जेवढा असेल तेवढा मी कॉपरेट करणार. सगळं.